सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत जनशक्ती संघटनेचे संस्थापक अतुल खुपसे पाटील यांच्याविरुद्ध आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सोलापूर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन जनशक्ती संघटनेचे संस्थापक अतुल खुपसे पाटील यांचा निषेध केला. काही दिवसांपूर्वी अतुल खुपसे यांच्या नेतृत्वात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी यांच्याविरोधात आंदोलन झालंय. माढा तालुक्यातील रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची झाली असून यास अधीक्षक अभियंता माळी यांच्यासह इतर सहकारी जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला होता. तसंच त्यांच्यावर कारवाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या पट्ट्या लावून रक्तदान करून आंदोलन करण्यात आलं. माळी यांची चौकशी करावी अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. कोणतेही पुरावा नसताना प्रशासनाचं मनोधैर्य खच्चीकरण करण्यासाठी अशी आंदोलनं होत असून अधिकाऱ्यांची वैयक्तिक स्वरूपात बदनामी करण्यात येत आहे. यासाठी सर्व कर्मचारी संजय माळी यांच्यासह बांधकाम कार्यालयासमोर जमले. या ठिकाणी घोषणाबाजी झाली.
अधिकारी कर्मचारी एकजुटीचा. अरे हम सब, अरे हम सब, हम हाँ हमारी यूनियन, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. सार्वजनिक बांधकाम पाटबंधारे संघटनेचा, कनिष्ठ अभियंता संघटनेचा, स्थापत्य अभियांत्रिकी संघटनेचा.
यावेळी सर्व कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून दबाव आणण्याच्या प्रवृत्तीवर सरकारनं कारवाई करावी, कर्मचाऱ्यांना संरक्षण द्यावं अशी मागणी केली.
पंधरा जूनला पूनम गेटवरती एका स्वयंघोषित संघटनेच्या पुढाऱ्यानं अधीक्षक अभियंता माळी यांच्या विरोधात त्यांची प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशानं त्यांनी आंदोलन केलं. त्यांचं आंदोलन जर का सनदशीर मार्गाने त्यांच्या मागण्या जर का मांडायच्या असल्या तर आंदोलनाचे असे प्रकार करणं हे अत्यंत चुकीचं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं, त्यांना त्रास, मानसिक त्रास द्यायचा आणि आपला स्वार्थ साध्य करून घ्यायचा या उद्देशानं केलेली आंदोलनं हे आमचे कर्मचारी संघटना कधी खपवून घेणार नाहीत. अशा प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून या घटनेचा, त्या प्रवृत्तीचा मी या ठिकाणी निषेध केला.